नमस्कार, मी सुनील साळवी, Adhyatma Vidnyan आणि Parampara या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत अर्थात कटके गुरुजी. गुरुजी, आपण कुठल्या ठिकाणी आहोत, काय सांगाल? हा पहिला प्रश्न आहे, इथपासूनच आपण सुरुवात करू.
श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक बंधू आणि भगिनींनो, आज आम्ही महाशिवरात्री दोन हजार पंचवीसच्या दिवशी आलेलो आहोत त्र्यंबकेश्वरला श्री भगवंताच्या चरणी आशीर्वाद मागण्यासाठी. इथे आपल्याला पाठीमागे बोर्ड लावलेला दिसेल, शिवपार्वती विवाह सोहळा. हे आजचा दिवस आहे. शंकर आणि पार्वती मातेचा आजच्या दिवशी विवाह झाला होता अशी आख्यायिका आहे. त्यानुसार आजच्या दिवशी माता पार्वतीचा आणि शंभो शिवशं शिवशंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
आज महाशिवरात्र आहे. वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी एक दिवस महाशिवाचा ओळखला जातो, तोच आजचा दिवस महाशिवरात्र आहे. आणि या महाशिवरात्राच्या शुभ पर्वावर, पावन पर्वावर आम्ही तुम्हाला त्र्यंबकेश्वरची यात्रा घडवणार आहोत. या यात्रेमध्ये आपण पाहणार आहोत कुशावर्त तीर्थ, त्यानंतर आपण पाहणार आहोत ब्रह्मगिरीचा पर्वत, त्यानंतर आपण पाहणार आहोत नीलांबिकेचं मंदिर, त्यानंतर आपण पाहणार आहोत निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिर. अशा वेगवेगळ्या ठिकाणची दर्शनं तुम्हाला या एकाच फ्रेममध्ये, एकाच व्हिडिओमध्ये पाहता येणार आहेत. आज महाशिवरात्रीनिमित्त आज आम्ही आलेलो आहोत आणि आजच्या दिवसाचं महत्त्व आपल्या प्रेक्षकांना, भाविकांना काय सांगाल?
आजचा दिवस महाशिवरात्र आहे. महाशिवरात्र याचा अर्थ असा आहे की रात्र, वर्षातून येणारी महान रात्र, त्या रात्रीला महाशिवरात्र असं म्हटलेलं आहे. त्या देवाच्या नावाने ती रात्र घेतलेली आहे. आजच्या दिवशी काही आख्यायिकाप्रमाणे आजच्या दिवशी शंकर आणि पार्वतीचा आज विवाह झाला होता. तर काही आख्यायिकाप्रमाणे आजच्या दिवशी शंकरांनी समुद्र मंथनातून जे विष निघालं होतं ते विष प्राशन केलं होतं. या दोन्हीही आख्यायिका खरे असतील, कारण या वर्षी एक घटना घडली आणि पुढच्या वर्षी एक घटना घडली असं होऊ शकतं. त्यामुळे या दोन्हीही घटना सत्य आहेत असं धरूनच आपण चालू. या दोन्हीही घटना अतिशय महत्त्वाच्या आहेत. राहिला प्रश्न, आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत दर्शन घेतो. दर्शन घ्यायला काहीच हरकत नाही, कारण आज सकाळी दिवस उगवल्यापासून उद्या सकाळी दिवस उगवेपर्यंत महाशिवरात्र ही तिथी असते.
अच्छा,
परंतु ह्या तिथीमध्ये कधीही आपण दर्शन घेतलं तर चालतं, परंतु आपल्याला अभिषेक करायचा असेल किंवा आपल्याला आध्यात्मिक दृष्टिकोनातून व्यवस्थित पूजापाठ करायचा असेल किंवा एखादं व्रत करायचं असेल तर मात्र शंकराचे व्रत करण्यासाठी, महाशिवरात्रीचं व्रत करण्यासाठी आज महाशिवरात्रीच्या रात्री पहिला प्रहर, दुसरा प्रहर, तिसरा प्रहर आणि अजून एक चौथा एक प्रहर येतो. तर या प्रहरी आपण शंकराचा अभिषेक केलेला अधिक चांगलं असतं. म्हणून कधीही महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि रात्री दर्शन करावं, असाच नियम आहे. या व्रताचं फळ असंच मिळतं. परंतु आता बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी बघितलं तर आता बारा किलोमीटर अंतराची लाईन लागलेली आहे. त्या पलीकडच्या साईडनी लाईन आहे आणि आम्ही मुख्य दरवाजासमोर आपल्याला इथे दर्शन देत करून देत आहोत. म्हणून आपल्याला शक्य होत नाहीये एवढ्या लांब लाईन लावून दर्शन करणं. आज सकाळी दिवस उगवल्यापासून उद्या सकाळी दिवस उगवेपर्यंत कधीही आपण दर्शनाचा लाभ घ्यावा, परंतु अभिषेक मात्र पहिला प्रहर, दुसरा प्रहर, तिसरा प्रहर या अशा प्रहरामध्येच करावा. म्हणजेच महाशिवरात्र ही आपण संपन्न केल्याचा आपल्याला फळ मिळतं.
देशभरामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये पाच ज्योतिर्लिंग आलेले आहेत. त्यामध्ये पाच ज्योतिर्लिंग आहेत. महाराष्ट्र त्या मानाने पुण्यवान आहे.
<laughs>
तर त्यामध्ये जे त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग आहे ते त्रिगुणात्मक स्वरूपात आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
त्याची एक ऐकीव आख्यायिका अशी आहे. प्रभू रामचंद्र वनवासात असताना फिरत फिरत या त्र्यंबक क्षेत्री आले होते आणि त्र्यंबक क्षेत्री आल्यानंतर त्यावेळेला मात्र त्यांचे वडील रामराम करून वारले होते आणि त्यांच्या आत्म्याला गती मिळण्यासाठी इथे प्रत्यक्ष रूपाने ब्रह्मा, विष्णू आणि महेश इथे प्रकट झाले आणि प्रभू रामचंद्राला म्हणाले, या ठिकाणी जर तू तुझ्या वडिलांच्या सद्गतीसाठी पिंडदान आणि नारायण नागबली केली तर तुझ्या वडिलांना ताबडतोब सद्गती मिळेल. असं सांगितल्यानंतर प्रभू रामचंद्राने, माता सीतेने आणि लक्ष्मणाने याच ठिकाणी पहिला नारायण नागबली विधी केला होता आणि इथे ब्रह्मा, विष्णू, महेश त्यांना सांगण्यासाठी प्रकट झाले. म्हणूनच या ठिकाणी या ठिकाणी त्रिगुणात्मक स्वरूपामध्ये त्र्यंबकेश्वराची इथे स्थापना झालेली आहे. म्हणून हे स्थान अतिशय भाग्यवान आहे. त्रिगुणात्मक म्हणजे काय? जन्म देणे, जगवणे आणि संहार करणे, अशा तीन गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात आणि ह्या पृथ्वीवरती तीनच गोष्टी सातत्याने घडत असतात. आपला जन्म होतो, आपण कसं तरी जगतो आणि पुन्हा मरतो. चौथं काहीही घडत नाही. म्हणूनच या तीनच घटना व्यवस्थित घडाव्यात आणि आपल्या आयुष्यात जगताना चांगलं काहीतरी घडावं, मरण सुद्धा चांगलं मिळावं, यासाठीच आपल्याला चांगला जन्म मिळावा यासाठी ब्रह्मदेवाची सेवा, आपलं आयुष्य चांगलं आपल्याला जगता यावं यासाठी नारायणाची सेवा आणि आपल्याला सुखद मृत्यू प्राप्त व्हावा म्हणून शंकराची सेवा आणि मृत्यूनंतर सुद्धा आपलं उर्वरित आयुष्य पुढचं सुखाने जावं म्हणून शंकराची सेवा. अशा पद्धतीने भोले महादेवाची सेवा केल्यानंतर भोले महादेव आपल्याला शीघ्र प्रसन्न होतो आणि आपल्या मागची इडापिडा हटते आणि या हे जन्मीच नाही तर मृत्यूनंतर सुद्धा आपल्याला आपल्या आत्म्याला मोक्षप्राप्ती मिळते. अशी ही स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्याला हे मिळालेल्या ज्ञानाचा आपण उपयोग करून आपण स्वामी सेवकांपर्यंत अशा पद्धतीने आपण पोहोचवत आहोत.
तर मित्रांनो, अतिशय उपयुक्त माहिती आदरणीय कटके गुरुजींनी दिलेली आहे की त्रिगुणात्मक स्वरूपामध्ये हे शिवलिंग या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. या शिवलिंगाचं वैशिष्ट्य असे आहे की शिवलिंगाच्या आतमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या प्रतिकात्मक साळुंका आहेत आणि त्यापैकी महेशाच्या साळुंखेवर गंगा झिरपत असते, गंगेचा अभिषेक होत असतो.
हो. हो हो ते
आणि ज्यावेळी कुठलं नैसर्गिक आपत्ती घडायची असेल त्यावेळी इथल्या शिवलिंगातनं आवाज येतो असं म्हणतात की हा व्हायब्रेशन्स येतात किंवा संकेत मिळतात.
आवाज येतो, व्हायब्रेशन्स येतात, आवाज येतो. हो, ते वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा सत्य झालेलं आहे.
हे एक फार महत्त्वाचं आहे.
बराच इथून सेन्स मिळतात आणि इथली जागृत शक्ती आहे, त्यामुळे आपण अवश्य यावं, महादेवाची सेवा करावी, आशीर्वाद मिळवावा, हे आपल्या सर्वांना नम्र विनंती.
या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुमच्या मनामध्ये प्रश्न होईल की त्र्यंबक नगरीमध्ये आल्यानंतर काय काय पाहाल. शेवटी जे नवीन भक्त असतात, परदेशा परदेशात आलेले असतात, परराज्यात आलेले असतात, तर त्यांना माहिती नसते त्या क्षेत्राचं नेमकं काय महात्म्य, फक्त केवळ कळतं की इथं ज्योतिर्लिंग आहे, दर्शन घ्यायचं.
हा,
तर कशा पद्धतीने दर्शन घ्यावं, तुम्ही काय सांगाल, काय सुचवाल?
सुरुवातीला आल्यानंतर सर्वप्रथम आपण कुशावरती तीर्थावरती जावं, तिथे स्नान करावं. स्नान केल्यानंतर मग इथे यावं, मग लाईन असेल तर लाईनमधूनच जावं आणि तिथे गेल्यानंतर भगवंताचं दर्शन घ्यावं. भगवंताचं दर्शन घेऊन प्रार्थना करावी आणि आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी अवश्य एक प्रार्थना करावी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शंभो शिवशंकर शिव पार्वती हर हर महादेवा.
अच्छा.
हे ईश्वराय जगदंबे, आमच्या मातृकांना पितरांना सद्गती मिळू दे, त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळू दे, अशी प्रार्थना अवश्य करावी. कारण आपल्याजवळ सर्वाधी आपल्या बाजूला आपले पितरच असतात, त्यांच्या पुढे देव असतात आणि त्यांच्या पुढे ब्रह्मा विष्णू महेश असतं आणि त्यांच्या पुढे एक वलय असतं, त्याला ब्लॅक होल आपण म्हणतो, त्याला ईश असं शक्ती म्हणतो.
अच्छा, आपण आता उल्लेख केला की पितरांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करावी. त्र्यंबक नगरी किंवा त्र्यंबकेश्वर हे महात्म्य असं आहे की तिथे नारायण नागबली असेल, त्रिपिंडी असेल, कालसर्प शांती असेल, तर हे शांती विधी केले जातात. तर त्याविषयी काय सांगाल? पितरांच्या मुक्तीसाठी या ठिकाणी भारत वर्ष वर्षातनं हजारो लोक येतात आणि विधी करतात, तर त्याचं काय महात्म्य आहे?
हे ऐक्यू कहाणी आहे. मागाशी मी सांगितलं की प्रभू रामचंद्र आले होते आणि त्यांच्या वडिलांच्या मुक्तीसाठी पहिला नारायण नागबली विधी केला होता. तर त्याच तत्वज्ञानानुसार किंवा त्याच परंपरेनुसार आजही इथे करोडोच्या संख्येने नारायण नागबली केला जातो आणि आपल्या पितरांना सद्गती मिळवून दिली जाते. हे सत्य आहे. काही लोकांना खूप चांगले अनुभव येतात, त्यांना अनुभव येतात म्हणूनच ते येतात ना, पुन्हा दुसऱ्या कोणाला तरी पाठवतात आणि ते विधी करून जातात, त्यांना अनुभव येतो म्हणून ते पुढे जातात. तर हे पितरांना सद्गती मिळवून देण्याचंच हे एक स्थान आहे असं आहे.
म्हणजे ज्यावेळी या ठिकाणी नारायण नागबली विधी करण्यासाठी काही नातेवाईक येतात, तर त्यांना आधी सांगितलं जातं की तुम्ही पहिल्यांदा भगवान शंकरांना शरण जा, त्यांना प्रार्थना करा की आमच्याकडून हा विधी यशस्वीपणे पूर्ण करून घ्या आणि आमच्या पितरांना सद्गती द्या.
हो, करेक्ट Correct correct.
हे ह्या कारणासाठीच असावं,
हो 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 सर्वात आधी ईश्वराला प्रार्थना करायची असते, कारण आपले मेलेले लोक म्हणजेच पितर मेल्यानंतर आपण सुद्धा मेल्यानंतर शंकराच्याच ताब्यात जाणार आहोत. शंकर हा स्मशानवासी आहे, त्यामुळे शंकर हा स्मशानवासी असल्यामुळे आपण मेल्यानंतर सुद्धा शंकराच्याच ताब्यात जाणार आहोत. त्यामुळे मरणोत्तर जी काही आपली प्रगती होणार आहे ती सुद्धा आपण आता या शरीरात ऐहिक सुख मिळवताना सुद्धा आपण मरणोत्तर उन्नतीसाठी आपण शंकराची साधना उपासना करावी आणि आपले पितर सुद्धा शंकराच्याच ताब्यात आहेत म्हणून आपण शंकराची उपासना करावी. आता आपले पितर जर आपल्या शंकराच्या ताब्यात आहेत तर आपण कोणाला प्रार्थना करावी, तर शंकरालाच प्रार्थना करावी. ओम नमः शिवाय शंभो शिव शंकरा शिव पार्वती हर हर महादेव ईश्वराय जगदंबे. आमच्या सर्व पितरांना मातृकांना सद्गती मिळू दे, त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळू दे.
ही प्रार्थना करणं गरजेचं आहे.
ही प्रार्थना करणं गरजेचं आहे. ही याच दिवशी नाही तर रोज करावी.
तर मित्रांनो, या स्थानाचं महात्म्य महत्व आदरणीय कटके गुरुजींनी सांगितलेलं आहे. हा भाग इथंच थांबवणार आहोत आणि त्यानंतर आम्ही थेट आपल्याला दर्शन करणार आहोत कुशावर्त तीर्थाचं. कुशावर्त तीर्थाचं महात्म्य सुद्धा आपण गुरुजींकडून जाणून घेणार आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत नीलांबिका पर्वताच्या वर स्थापित असलेल्या देवीच्या दर्शनासाठी आणि तिथून आपण जाणार आहोत आहोत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी. तर चला कुशावर्त तीर्थाकडे आपण कूच करूया. आज महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्रीच्या पर्वणीवर कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी प्रचंड भाविकांची गर्दी उसळलेली आपण पाहतात की या ठिकाणी भाविक आनंदाने डुबकी मारतायत. सर्व क्षेत्रातले, सर्व वयोगटातले भाविक आनंदाने या ठिकाणी स्नानासाठी आलेले आहेत. याच ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळा होतो आणि याच पवित्र जलामध्ये त्र्यंबकराजाची ज्यावेळी मुखवटा येतो त्यावेळी या मुखवट्यावर या जलाने पवित्र
हा बोला.
याच ठिकाणी त्र्यंबकराजांवर अभिषेक केला जातो. ते हेच तीर्थ आहे आणि या तीर्थाच्या स्नानाने अनेक विघ्न दूर होतात, शरीर निरोगी होतं, पवित्र होतं, अनेक पातक नष्ट होतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. माझ्यासोबत कटके गुरुजी आहेत. गुरुजी, काय सांगाल या तीर्थाविषयी?
कुशावर्ती तीर्थाचं फार मोठं फळ आहे. साक्षात गोदावरी जेव्हा वरून निघाली तेव्हा ती तिथं गायब होऊन पुन्हा भूमीतून येऊन पुन्हा इथे निघालेले आहे आणि इथून पुन्हा जमिनीतून जाऊन साक्षात अगदी त्र्यंबकेश्वराच्या मंदिरापर्यंत गेलेली आहे. म्हणजे अशी गंगा काही ठिकाणी गुप्त झालेली आहे, काही ठिकाणी उगम झालेली आहे, परंतु तिथून निघाली, पुन्हा गुप्त झाली, ती सरळ कुशावर्ती तीर्थावरती आलेली आहे. हे कुशावर्ती तीर्थ पारंपरिक पद्धतीनं अतिशय पवित्र मानलं जातं आणि या ठिकाणी स्नानाने, फक्त स्नानाने पाप मोक्षण केलं जातं अशी ही आख्यायिका आहे.
या तीर्थाला कुशावर्त तीर्थ का हे नाव मिळालं यासाठी सुद्धा एक मोठी रंजक कथा आहे की ज्यावेळी गंगेचा उगम झाला आणि पा-, पाण्याचा एकदम फवारा निर्माण झाला, तो फवारा अडवण्यासाठी गौतम ऋषींनी कुशा, कुशाचा टाकलं आणि ते स्तंभित केलं या ठिकाणी, म्हणून ते कुशावर्ती तीर्थ असं नामकरण त्याचं झालेलं आहे.
कुश कुश टाकलं आणि म्हणून त्याचं कुशावरती हा हो हो हो
प्रत्यक्षात आम्ही या ठिकाणी थोडं पाण्याचा स्नान, अ, अ, गंगा इथली जी आहे ती थोडी अंगावर शिंपडून घेणार आहोत, तर आपणही त्याचा आनंद घ्या. आपण आता आहोत संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या समाधीस्थळी. माझ्या पाठीमागे ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी या ठिकाणी आपण पाहत आहात की कळस दिसतोय, तीच संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची समाधी आहे. याविषयी अधिक माहिती देतील माझ्यासोबत असलेले कटके गुरुजी. गुरुजी, काय सांगाल या समाधी स्थळाविषयी?
श्री स्वामी समर्थ. आज महाशिवरात्रीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर क्षेत्री आलेलो आहोत आणि या आजच्या दिवशी आपण निवृत्तीनाथ महाराजांची आपण माहिती देणार आहोत. या ठिकाणी जेव्हा निवृत्तीनाथ महाराज आणि त्यांचे तीन भावंड मिळून जेव्हा आले होते ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणासाठी, तेव्हा तीन भावंड पुढे होते आणि नाथ मागे होते. तेव्हा एक वाघाची डरकाळी आली आणि त्या डरकाळीच्या आवाजामुळे ते तिघे भाऊ सैरावैरा पळू लागले. तेव्हा ते तिघे पुढे गेले आणि निवृत्तीनाथ मागे राहिले आणि निवृत्तीनाथ महाराज ते पळत पळत एका गुहेत घुसले. नेमकं त्या गुहेमध्ये गहिनीनाथ महाराज निवृत्तीनाथ महाराजांची वाट पाहत बसले होते, कारण पुढे जे काही घडवायचं होतं ते ज्ञानेश्वर महाराजांची आणि निवृत्तीनाथ महाराजांची कथा आपल्याला माहितीच आहे. परंतु गहिनीनाथ महाराजांनी एकमेव शिष्य घडवला आणि तो शिष्य म्हणजे निवृत्तीनाथ महाराज. आणि निवृत्तीनाथ महाराजांनी पुन्हा आपल्या तीन भावंडांना दीक्षा दिली आणि मग त्यांना जे काही शिकवलं ते आपल्या समोर आहे. त्यातूनच ज्ञानेश्वर महाराज घडलेले आहेत. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु कोण आहेत म्हणाल तर निवृत्तीनाथ महाराज हेच त्यांचे गुरु आहेत आणि त्यांनी इथे संजीवन समाधी घेतलेली आहे. आपण पाठीमागचा जो काही परिसर पाहत आहात तो निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिराचे आता नवीन जीर्णोद्धार होत आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. श्री स्वामी समर्थ.
नुकतंच आपण संत निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी स्थळाचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी ह्या त्र्यंबक नगरीमध्ये वेगवेगळे देवस्थान आहेत. माझ्या पाठीमागे आपण बघत आहात ज्या ठिकाणी शिवपिंडीची प्रतिकृती दिसते आपल्याला, ते ॲक्च्युली नीलांबिका मातेचं मंदिर आहे. आणि हा जो पर्वत आहे तो ब्रह्मगिरीचा पर्वत म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यामध्ये गुरुजी या ठिकाणी मोठी यात्रा भरते, ब्रह्मगिरीची यात्रा म्हणून ती ओळखली जाते.
हो.
आणि याच ब्रह्मगिरीवर शंकराने छत्तीस लाख वर्षापूर्वी जटा पडलेल्या आहेत.
हो.
त्या जटाची निशाणा सुद्धा त्या ठिकाणी दिसून येतात.
हो
शिवाय गंगा गोदावरीचा उगमस्थान या ठिकाणी आहे.
हो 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 हो
शिवाय निवृत्तीनाथ महाराजांची समाधी ठिकाणी आहे, स-, संजीवन समाधी आहे.
संजीवन समाधी
आणि स्वतः भगवान शंकर हे ब्रह्मा विष्णू महेश अशा दत्त स्वरूपात या ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या रूपात या ठिकाणी विराजमान आहे.
महेश आहेत. हा हा हा
ही जी सगळी पौराणिक माहिती आहे गुरुजी, याविषयी अधिक आपण आणखीन काय सांगू शकाल या नगरीविषयी?
श्री श्री स्वामीसेवक बंधू आणि भगिनीनो, हे अतिशय पावन असं स्थान आहे आणि प्रत्यक्ष चार भावंड ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका आणि मुक्ताबाई आईसाहेब हे चार भावंड ह्या ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेसाठी आले होते.
हम्म. मुक्ताबाई, बरोबर आहे.
ती कहाणी आपल्याला आपण मगाशी सांगितली.
मगाच्या ह्याच्यात अंक झाले.
आता महत्व काय आहे तर आपण सुद्धा श्रावण महिन्यामध्ये ब्रह्मगिरीला आयुष्यामध्ये एक तरी प्रदक्षिणा घालावी. म्हणजे जेव्हा आपण ब्रह्मगिरीला एक तरी प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपले गतजन्माचे पाप नष्ट होतात, असं आपल्याला पौराणिक कथेतून आणि आपल्या साधू संतांनी गुरु महाराजांनी सांगून ठेवलेलं आहे.
ही पृथ्वी प्रदक्षिणा म्हणून पण ओळखली जाते.
पृथ्वी प्रदक्षिणा घातल्याचंच फळ मिळतं, परंतु ज्या पद्धतीनं गणपती महाराज आई वडिलांना प्रदक्षिणा घातली आणि म्हणाले की मी सगळ्या अख्ख्या जगाला प्रदक्षिणा घातली, त्याच पद्धतीचं त्याच पद्धतीने इथे आपली सुद्धा आई वडील शंकर आणि पार्वती आहेत आणि ते ब्रह्मगिरीच्या रूपात आहेत.
पुण्य मिळतं. हां. हम्म. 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 हम्म.
म्हणून एक ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा अख्ख्या जगाला प्रदक्षिणा घातल्याचं आपल्याला फळ मिळतं.
हम्म.
म्हणजे जगाला प्रदक्षिणा म्हणजे जगातल्या सर्व धार्मिक स्थळांना प्रदक्षिणा घातल्याचं आपल्याला फळ मिळतं, पुण्य मिळतं.
स्थळांना पुण्य मिळतं.
म्हणून आपण आयुष्यात एकदा तरी ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालावी.
श्रावण महिन्यातले चार सोमवार, हा, तर त्या प्रत्येक सोमवारी प्रचंड गर्दी असते.
कधी चार सोमवार येतात, कधी पाच पण येतात. हो,
किमान प्रत्येक सोमवारी सहा ते आठ लाख, कधी कधी दहा ते बारा लाख इतकी प्रचंड गर्दी असते.
खूप असतात
आणि ती साधारण सोळा सतरा तास चालते प्रदक्षिणा. इतकं त्या प्रदक्षिणेचं महत्त्व असतं. प्रचंड गारवा असतो, पर्जन्याच्या धारा सुरू असतात आणि अशा परिस्थितीमध्ये प्रचंड गारव्यामध्ये सुद्धा लाखो भाविक शिवहरशंकर म्हणजे जो शंकराचा मंत्र आहे तो म्हणत ही यात्रा महादेव ही यात्रा पूर्ण करत असतात.
लोक येतात. हो, <laughs> ओम नमः शिवाय, हर हर महादेव असं म्हणत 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 प्रदक्षिणा घालतात.
तर अशा पद्धतीने या ब्रह्मगिरीचं महत्त्व आहे. आता आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत ज्या ठिकाणी ज्योतिर्लिंग स्थापित झालेलं आहे ते ज्योतिर्लिंग, आणि ज्या ठिकाणी कुंभमेळा भरतो ते कुशावर्त तीर्थ, ज्याचं प-, जल पवित्र मानलं जातं.
कुशावर्त तीर्थ.
गौतम ऋषींनी दर्भाची काडी टाकून जे जल अडवलं होतं.
हा, आता ती जागा आपल्याला तीच
तर आता आपण डायरेक्ट जाणार आहोत गुरुजी कुशावर्त तीर्थाच्या इथे. त्या ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो आणि आता आगामी दोन हजार सत्तावीस साली त्या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे. त्याच्या थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडतं. त्या ज्योतिर्लिंगाचं वैशिष्ट्य असं आहे की ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तीन स्वरूपात म्हणजे दत्तगुरूच्या स्वरूपात ते ज्योतिर्लिंग स्थापित आहे.
गुरुचरित्रामध्ये गौतम ऋषींची एक कहाणी येते. तीच कहाणीचं आपल्याला ते जागा बघायची असेल तर जेव्हा आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा घालतो त्यावेळेला तिथे गौतम ऋषीचं आणि अहिल्या मातेचं मंदिर आहे आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला तिथल्या बऱ्याचशा गोष्टी कळतात की ते सकाळी साळी पेरायचे आणि मग संध्याकाळपर्यंत त्याचं धान्य उगवायचं आणि ते खायचं आणि मग त्यांचं पुण्य भरपूर होतं, म्हणून इतर साधू संतांनी त्यांच्यावरती एक
हा. हम्म. धान्य उगवायचं. हम्म. गंगा आणण्यासाठी ती मायावी गाय उत्पन्न केली,
हा गंगा आणण्यासाठी एक मायावी गाय उत्पन्न केली आणि ते मायावी गाय धान्य खायला लागली म्हणून म्हणून त्यांनी दर्भ फेकून मारलं आणि त्या ठिकाणी गोहत्या झाली.
दर्भ फेकून त्यांनी <laughs>
म्हणून त्यांना सांगितलं की गोहत्येचं प्रायश्चित्त घ्यायचं असेल तर तुम्ही इथे गंगा बोलवा आणि त्या हिशोबाने इथे गंगा गोदावरीचा उगम झालेला आहे. अगदी ते सुद्धा स्थान आपल्याला तिकडे पाहता येतं, पण ते जरा इथून थोडंसं लांब आहे, पण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करायच्या वेळेला आपल्याला ते स्थान पाहता येतं.
पाहत आहे.
श्री स्वामी समर्थ.